बार्शी शहरातील विविध भागांमध्ये उघड्यावर दारू सेवन करणाऱ्या युवकांवर शहर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे शहरात काही ठिकाणी तसेच परिसरात रात्रीच्या तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर दारू पिण्यासाठी एकत्र येत असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे करण्यात आली होती या पार्श्वभूमीवर बार्शी शहर पोलिसांनी अचानक सर्च मोहीम राबवून अशा ठिकाणांवर छापे टाकले या कारवाई दरम्यान अठरा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे तसेच दारूच्या बाटल्या आणि वाहने देखील जप्त करण्यात आली आहेत शहरातील शांतता कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सुरू राहतील असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे नागरिकांनी अशा प्रकारची बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांची माहिती पोलिसांना देऊन सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले आहे

नाही एवढ सुंदर येते एकशे बारीक